राज्यात तापमान घसरतंय आणि थंडीचा जोर आता वाढू लागलेला आहे. वाढलेल्या अशामध्येच प्रामुख्यानं नाशिक, निफाड, Ahilyanagar या भागांमध्ये पारा आणखीनच खाली गेलेला पाहायला मिळतोय. अहिल्यानगरामध्ये आज पारा अकरा अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. घसरलेल्या तापमानाचा परिणाम शहरातील नागरिकांवर सुद्धा होताना पाहायला मिळतोय.
राज्यामध्ये तापमानाचा पारा घसरलेला पाहायला मिळतोय. मागच्या चार पाच दिवसापासून तापमान हे प्रचंड खाली येताना पाहायला मिळतंय. Ahilyanagar येथे आज तापमान साधारण अकरा अंश सेल्सिअस आहे आणि या ठिकाणी आपण या जॉगिंग ट्रॅक या मैदानावर आलेलो आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक वॉकिंग करण्यासाठी, रनिंग करण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी येत असतात. मात्र त्या या मैदानावर येणाऱ्या नागरिकांच्या संख्येवर देखील परिणाम झालेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी जे नागरिक येत आहेत ते पूर्णतः कानाला आणि अंगाला थंडी लागू नये यासाठी संरक्षण करताना पाहायला मिळत आहेत. कानटोप्या असतील, मफलर असतील, अशा गरम उबदार वस्तू कपडे जे आहेत ते घालून या ठिकाणी मैदानावर नियमित व्यायामासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच या ठिकाणी शहरामध्ये अनेक ठिकाणी शेकोट्या देखील सुरू झालेल्या पाहायला मिळत आहेत. एकूणच तारा तापमानाचा पारा घसरलेला आहे आणि थंडीमध्ये झपाट्याने वाढ होताना पाहायला मिळते. लैलेश बारगजे, झी चोवीस तास, Ahilyanagar.